विविध प्रलंबित मागण्यांसाठी कामगार कर्मचारी संघटना आणि संयुक्त कृती समितीनं देशव्यापी संप पुकारल्यामुळे देशातील व्यवहार ठप्प झाले आहेत. गोल्फ क्लब मैदानावरून मोर्चाला प्रारंभ झाला. हा विराट मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर नेण्यात आला. या भव्य मोर्चामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. गर्दी नियंत्रणात आणण्यासाठी चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. या मोर्चाप्रसंगी कामगार कायद्यातील कामगार विरोधी धोरण रद्द करावे, सरकारी कार्यालयातील रिक्त जागा भरण्यात याव्यात अशी भूमिका Raju Desale यांनी स्पष्ट केली आहे.
केंद्र व राज्य सरकारच्या कामगार कर्मचारी शिक्षकांच्या धोरणाच्या निषेधार्थ संपूर्ण देशभर आजचा हा संप पुकारलेला आहे. संपूर्ण देशामध्ये सरकारी कार्यालयामध्ये असलेली रिक्त जागा या भरण्यात याव्यात. या देशामध्ये 18 कोटी कामगार कर्मचारी संपावर जाऊन जे कॉर्पोरेट धार्जिणं जे धोरण केंद्र सरकारचं आहे, त्याचप्रमाणे संपूर्ण देशामध्ये कामगारांची कर्मचाऱ्यांची पेन्शनचा प्रश्न आहे, त्याचप्रमाणे सार्वजनिक उद्योगांचं जे निर्गुंतीकरण करण्यात येत आहे, या सर्व प्रश्नांसाठी आणि ह्या देशामध्ये कामगार आणि कष्टकऱ्यांच्या धोरणाच्या संदर्भात समर्थनार्थ धोरण घेण्यात आलं पाहिजे. जुनी पेन्शन सर्वांना लागू झाली पाहिजे. त्याचप्रमाणे या देशामध्ये ज्या नर्सेसची संख्या कमी आहे ती भरण्यात यावी.
एक गाव एक सिस्टर.
एक गाव एक सिस्टर असले पाहिजे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या रिक्त पदावरती सर्व जागा भरण्यात याव्यात. यासह ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या प्रमुख मागण्यांसाठी संपूर्ण देशव्यापी हा संप पुकारलेला आहे. नाशिक जिल्ह्यातील 1 लाखापेक्षा अधिक कर्मचारी या संपामध्ये सहभागी झालेले आहेत.
या प्रसंगी रोजगार निर्मितीची मंदावलेली गती, रेल्वे, विमा आणि संरक्षण क्षेत्रात परदेशी गुंतवणूक या सरकारी धोरणांचा मोर्चाप्रसंगी निषेध नोंदवण्यात आला. कामगारांना संरक्षण.